Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Kavathemahankal तालुक्यातील आरेवाडी येथील श्री बिरोबा देवाची पुजारी असलेल्या दोन भावांमध्ये बिरोबा मंदिरासमोर भक्तांच्याकडून मिळणाऱ्या भक्ती मिळकतीवरून झालेल्या वादातून एकावर चाकूने वार केला. यामध्ये एक जण जखमी झाला आहे. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. नामदेव येदू कोळेकर वय नव्वद, राहणार आरेवाडी असं जखमीचं नाव आहे. तर दादा येदू कोळेकर व म्हाळाप्पा दादा कोळेकर या दोघांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून जखमी नामदेव येदू कोळेकर यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास आरेवाडी बिरोबा मंदिराचे समोर फिर्यादी नामदेव कोळेकर हे बिरोबा मंदिराच्या समोर गेले असता त्या ठिकाणी फिर्यादी यांचा सक्का भाऊ दादू येदू कोळेकर व त्याचा मुलगा म्हाळाप्पा दादा कोळेकर हे भक्तांकडून भक्ती मिळकत घेऊन जात असता त्यांना भक्तांकडून मिळालेली भक्ती मिळकत मलाही मिळाली पाहिजे अशी मागणी केली असता तुला का भक्ती मिळकत द्यायची असं म्हणून दादा कोळेकर याने फिर्यादीस दमदाटी व शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व म्हाळाप्पा कोळेकर याने हातातील चाकूने फिर्यादीच्या डाव्या हाताच्या पोटरीवर मारून जखमी केलं. अधिक तपास पोलीस हवालदार मनोज पाटील करीत आहेत.